काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वोट चोरी प्रकरणातील सत्य बाहेर काढल्याच्या नंतर मतदार यादीतील घोळ आता दिवसेंदिवस बाहेर येतो आहे. अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचे अंबाजोगाई शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी असाच एक घोटाळा या ठिकाणी बाहेर काढलेला आहे आणि निवडणूक आयोगाने यावर जर कार्यवाही केली नाही तर न्यायालयात जाण्याचा इशारा या ठिकाणी शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी दिलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून जे मयत झालेले मतदार आहेत ते दर निवडणुकीमध्ये स्वर्गातून येतात आणि या ठिकाणी मतदार करतात आणि पुन्हा आपल्या जागी म्हणजे स्वर्गात जातात. असंच एकूण या ठिकाणी अनेक वर्षापासूनची परंपरा असल्याचं दिसतं आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी प्रकाश झोत टाकलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं अंबाजोगाईचे तहसीलदार असतील किंवा या संदर्भातील निवडणूक आयोग असेल यांना सातत्यानं त्यांनी कळवलेलं आहे, परंतु कार्यवाही शून्य होत असल्यानं आता थेट न्यायालयात जाण्याचा इशारा गोविंद मस्के यांनी दिलेला आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आपण प्रशासनाकडे काही मागण्या केलेल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं जे मतदार यादीमध्ये जे मयत असतील किंवा अतिरिक्त जी नावं आहेत त्या संदर्भात आपण मागणी केलेली आहे. तर कशा स्वरूपाची मागणी आणि काय काय त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे?
नमस्कार. जवळपास अंबाजोगाई नगर परिषद जे काही हद्द आहे या हद्दीमध्ये जे काही मतदार आहेत याच्यामध्ये बोगस मतदार ज्यांचे की दुबार नाव आहेत, जे की अंबाजोगाई शहरामध्ये आणि अंबाजोगाई ग्रामीणमध्ये बी त्यांचे नाव नोंद आहे सध्या. त्याच्यानंतर असे काही मयत मतदार आहेत की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांचे नाव अंबाजोगाई नगर परिषदच्या मतदान यादीमध्ये आहेत. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या दोन वेळेस आणि त्यानंतर दोन हजार तेवीसला सलग मी तीन वेळेस मागच्या वेळेस जशी नगर परिषदेची निवडणूक लागली आणि प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या, अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या, तर या मतदान याद्यावरती मी ऑब्जेक्शन घेऊन माननीय निवडणूक निर्णय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी तसेच निवडणूक विभागाला मी वंचित बहुजन आघाडीच्या लेटर पॅडवरती निवेदन दिलं आणि ते दोन्ही तफावत जे आहे ज्यांचे दुबार नाव आहे, शहरातही दुबार नाव आहेत, काही जणांचे क्रांतीनगरला आहेत, काही नगर प्रभाग चौदा मध्ये आहेत, प्रभाग सात मध्ये पण आहेत, म्हणजे शहरातले जे काही डबल नाव असते याची तक्रार दिली पुराव्यानिशी, परंतु ते काही नाव बाद झाले. आता जे काही लोकसभेची निवडणूक झाली किंवा विधानसभेची निवडणूक झाली याच्यामध्ये त्याच मयत मतदारांनी आता सुद्धा मतदान केलेलं आहे. आता नुकतीच काल अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या मतदार यादीमध्ये काय शहराची हद्द आहे, या हद्दीमध्ये जे काही प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या त्याच्यामध्ये मयतांची नावे जशास तशी आहेत. जे स्थलांतरित मतदार आहेत, ज्यांच्याकडे दुबार नाव आहेत, त्यांचे नावे जशास तशी आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमाने माननीय निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक विभागाला आम्ही अशी विनंती करतो, हे जे दुबार मतदार आहेत किंवा मयत मतदार आहेत, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मयत असून त्यांचं मतदान करून घेतलं जाते, त्यांचं मतदान कोण करते याची चौकशी करावी आणि ते मयत मतदार बाद करण्यात यावे. अन्यथा याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी, जसं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रामधल्या जे काही बोगस मतदान झाले सदुसष्ट लाख जवळपास, त्या मतदानाच्या विरोधामध्ये हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात गेले. त्याचप्रमाणे अंबाजोगाई शहराच्या या दुबार मतदान, बोगस मतदान आणि मयताच्या मतदानासंदर्भात आम्ही कोर्टामध्ये निवडणूक विभागाच्या विरोधात जाणार आहे.
साधारणतः किती असं मतदान आहे अंबाजोगाई शहरामध्ये?
अंबाजोगाई शहरामध्ये जवळपास एक अठराशे ते बावीसशे मयतांचं मतदान अवेलेबल सध्या आहे. माझ्या प्रभागामध्ये एकशे सदुसष्ट मतदान हे मयतांचं आहे.
मग तुमच्या प्रभागामध्ये तसं झालंय का जे मयत आहेत त्यांचं?
मयतांचं मतदान येत्या लोकसभेला आणि विधानसभेला झालेलं आहे माझ्या प्रभागामध्ये. त्याची मी पूर्ण चौकशी करून त्याचे पूर्ण पुरावे सुद्धा सादर केलेले आहेत, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही.
म्हणजे तेवढं मतदान जेवढे मयत आहेत तेवढं मतदान झालेलं आहे.
मयतांचं मतदान अंबाजोगाई शहर, अंबाजोगाई ग्रामीण आणि लोकसभेमध्ये जर काढलं तो हजारोचा आकडा आहे,
आणि विधानसभेला?
विधानसभेलाही तेच आहे. म्हणजे आमचा विधानसभेला जवळपास हजाराच्या पुढे मतदान झालं आहे.
अच्छा, सरासरी किती आहे? नाही, आहे किती एकूण असं?
एकूण अंबाजोगाई शहराचा आकडा घेतला जवळपास ते सतराशे मताच्या पुढे क्रॉस आहे.
आणि विधानसभा मतदारसंघामध्ये?
हा विधानसभे मतदारसंघामध्ये जास्त आहे, जवळपास ते चार पाच हजाराच्या जवळपास जाईल. याची जर पूर्ण यादीची छाननी केली आणि त्या त्या ग्रामपंचायतमधले मतदारांचे मयत प्रमाणपत्र जर काढले त्या मयतांचे आणि त्यांचं झालेलं मतदान जर टॅली केलं तर कोणी बोगस मतदान केले हे स्पष्ट होईल.
तसे काही एक चार दोन नावं सांगता येतील मयतांचे?
आंबा आमच्या प्रभाग चौदा मधील एक कांबळेच आहे, देवीदास कांबळे, गेल्या पंचवीस वर्षापासून मयत आहेत, त्यांचं मतदान झालेलं आहे. जवळपास गायकवाड एक आहेत, त्यांचंही मतदान तसे झाले आहे. पुन्हा अपंग आहेत, त्यांचंही मतदान झालेलं आहे, जे की जाग्यावरून उठू शकत नाही, यांचे मतदान झाले. आणि मतदान यादीच्या पुराव्यानिशी मी ते सादर केले आहे निवडणूक विभागाला. त्याचे मेलचे रिप्लाय आहेत, पुरावे सादर करा मग पुनश्च म्हणतात. एक वेळेस पुरावा दिल्याच्या नंतर दुसरा पुरावा कुठला सादर करावा हा मला पडलेला प्रश्न आहे.
बरं, आणि दुबार नावं जे आहेत त्याचं प्रमाण किती आहे?
दुबार नावाचं तर मतदान जवळपास पाच ते दहा हजारापर्यंत विधानसभेमध्ये मतदान आहे.
आणि
अंबाजोगाई शहरामध्येच जवळपास शेकडो नाव अशी आहेत की दुबार आहेत.
अच्छा, मग ह्याच्यावर जर कारवाई प्र नगरपालिका प्रशासन किंवा निवडणूक आयोगाने केली नाही तर आपलं काय भूमिका राहणार?
जर हे दुबार नावं असतील किंवा मयतांची नावे असतील, आताच्या येणाऱ्या अंतिम मतदार यादीमध्ये जर ते बाद केले गेले नाही तर नगर परिषद निवडणुकीचे जे काही निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी असतील अधिकारी असतील त्यांच्या विरोधात आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कोर्टामध्ये यांची तक्रार करणार आहेत आणि निवडणूक विभागाला तक्रार पर्सनली करणार आहे.
तुमचा सल्ला काय असणार आहे की कशा पद्धतीने ती नावे कमी केली पाहिजेत, त्याला काय पर्याय आहे?
आमचा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की आपण ज्या प्रभागामध्ये आपले जे काही बी एल ओ असतील, हे बी एल ओ त्यांचे जे काही लागेबांधे असतील, माजी नगरसेवक, माजी सत्ताधारी असतील किंवा माजी सत्ताधारी असतील, यांची संगनमताने ते नावं लावतात.
तर आपण माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या बीएलओला सक्तीने सांगावं की तुम्ही ते लोक अंबाजोगाई शहरात राहतात का, मयत आहेत का, मयत आहेत तर त्यांचे मयत प्रमाणपत्र घेऊन निवडणूक विभागाला सादर करावीत आणि ती नावे बाद करावी. जे स्थलांतरित आहेत ते शहरामध्येच राहत नाहीत. नांदेडचे नाव आहेत आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये, कोल्हापूरचे आहेत, औरंगाबादचे आहेत, परभणीचे आहेत. जवळपास माझ्या एकट्या प्रभागामध्ये सहाशे सदुसष्ट नाव आहेत जे की अंबाजोगाई शहरात वास्तव्यास कुठेच नाही. ते फक्त मतदानाच्या दिवशी येतात, सकाळी सात वाजता मतदान करतात आणि निघून जातात.
तेच मतदान करतात का त्यांच्या नावानं कोणी दुसरं करतात?
त्यांचे बोगस आधार कार्ड तयार केले गेले आणि ते बोगस आधार कार्ड हे फक्त मतदानाच्या दिवशी वापरले जातात.
केले.
जो कोणी विशिष्ट उमेदवार असेल तो उमेदवार त्याला बोलवून घेतो, एका ठिकाणी त्यांची राहण्याची खाण्याची वगैरे सर्व सोय केली जाते, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार केला जातो आणि त्यांचं सकाळी सातला मतदान करणे आणि त्यांना परत पाठवणे आणि ते आधार कार्ड लगेच जमा करून घेतले जातात.